नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा किसान पुत्र Shubham Ingole बोलून राहिलेलो आहे. वाघळूद या ठिकाणी आपण गोपाल देशमुख भाऊ यांच्या शेतात आलेलो आहोत. तर तहसील मालेगाव, जिल्हा वाशिम, महाराष्ट्रामधून. तर आपण यांच्या शेतामध्ये आलेलो. तर या ठिकाणी आपण बघू शकता की हे यांच्या हळदीला साधारण 3 महिने ते 3.5 महिने कंप्लीट होत आहेत आता. आणि त्यांच्या हळदीमध्ये जी आपली कंदमाशी असते, प्रामुख्याने जी काळ्या कलरची किंवा पिवळ्या कलरची दिसते, तिला लांब लांब पाय असतात आणि पखे असतात. तिने यांच्या शेतामध्ये जवळजवळ मला वाटते जुलै किंवा ऑगस्ट मागच्याच महिन्यामध्ये जे अंडे घातले त्याच्यातून अशा प्रकारची छोटी पांढरी अळी निघत आहे. तर ही अळी काय करते, सगळ्यात मेन जे आपले हे कंद असते, या कंदावरचा जो सेंटरचा बुंदा असतो त्याच्यातलं जे गर असते त्याला खायचं काम करते. आणि आपल्या गट्टूमध्ये जे समजा सेंटरचा गट्टू असते सर्वात महत्त्वाचे, जिथून फुटवे वगैरे निघतात, त्या गट्टूमधलं हे पूर्ण गर खाते, ज्याच्यामुळे कंद सड लागते आणि प्रामुख्याने 50 ते 60पर्यंत उत्पन्नात घट झालेली आपल्या शेतकऱ्यांना दिसून येते. तर आता यांच्या शेतामध्ये ही अळी नुकतीच दिसून राहिलेली आहे, जवळपास 15 ते 20 दिवस झाले. तर यांना आपण कंट्रोल करण्यासाठी जे आपलं ब्रिगेड बी येते, आपलं कॅनबायसिस कंपनीचं ब्रिगेड बी नावानं प्रोडक्ट येते, ज्याच्यात बिव्हेरिया बॅसियाना नावाची आपली याची बुरशीची लेअर बनवतात आणि तिला आपला घशामध्ये असा एक रोग होतो व्हाईट मस्करडाईन नावाचा, त्याच्यामुळे ती मरण पावते. त्याच्यासोबत आपण यांना कॉम्बिनेशनमध्ये ब्रिगेड बीसोबत देऊन राहिलेलो आहे. फवारणीमधून ब्रिगेड बी प्लस इमिडा आणि फिप्रोनिल, कोणत्याही ब्रँडचा आपण वापरू शकता. इमिडा, फिप्रोनिल आणि ब्रिगेड बी फवारणीमधून आणि ड्रिचिंगमधून त्यांना आपण देऊन राहिलेलो आहे ब्रिगेड बी एकरी 2 किलो, त्याचबरोबर त्याच्यासोबत 500 मिली आपण त्यांना देऊन राहिलेलो आहे इमॅडा 17%वालं प्लेनमध्ये. तर आपल्यालाही आपल्या शेतातील अळीचं असं जर कंट्रोल करायचं असेल तर आपण हे कॉम्बिनेशन वापरून अळीवर निश्चितपणे कंट्रोल करू शकता. तर व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.